नमस्कार मित्रांनो, mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवरती मी राहुल कदम आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामपंचायत निवडणुकींची धामधूम सुरू आहे. या विषयाला आधार धरून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती ग्रामपंचायतीची ए टू झेड माहिती या सिरीजखाली व्हिडिओ चालू केले आहेत. तर याचाच एक भाग म्हणून आज आपण बघणार आहोत, नुकत्याच महाराष्ट्रातील ग्रामपंचायतींचा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे आणि त्या क्षणापासून आचारसंहिता लागू झाली आहे. ही आचारसंहिता पाळणं राजकीय पक्ष, त्यांचे उमेदवार आणि सरकार यांच्यासाठी बंधनकारक आहे. ही आचारसंहिता काय असते, ती तोडली तर काय होते, यासाठी कोणत्या कायद्याची तरतूद आहे, याचे काय परिणाम होतात, असे अनेक प्रश्न आपल्या मनात असतात. पहा काय आहेत ही उत्तरं. तर चला पाहूया आचारसंहिता म्हणजे काय रे भाऊ. मित्रांनो, आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, कारण आपण येथे देत असतो विविध शासकीय योजना, शासन निर्णय, जी आर यांची अद्ययावत माहिती देण्याचा आपला प्रयत्न असतो. त्यासोबतच आपण आमची नियमित कायदेविषयक माहिती आपल्या मोबाईलवर जर आपल्याला हवी असेल तर आपण टेलिग्राम चॅनलचे ॲप हे डाउनलोड करा आणि आमची माहिती असायलाच हवीचा टेलिग्राम चॅनल हा जॉईन करा. म्हणजे आपल्या मोबाईलवरती आमचे पी डी एफ्स, पुस्तके आणि विविध कायदेविषयक माहिती आपल्याला नियमित मोफतमध्ये मिळत राहील. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. आचारसंहिता म्हणजे नेमकं काय? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आचारसंहिता एकोणावीसशे पन्नास या वर्षी अंमलात आल्यानंतर आदर्श निवडणूक आचारसंहितेचा स्वीकार करण्यात आला. यामध्ये निवडणुका जाहीर करणे, राजकीय पक्ष आणि त्यांच्या उमेदवारांनी काय करावं आणि काय करू नये असे नियम घालून देण्यात आले. हे डोज अँड डोंट्स म्हणजेच निवडणूक आचारसंहिता होय. निवडणूक कधी घ्यायची याची तारीख ठरवण्याचा पूर्ण हक्क निवडणूक आयोगाकडे असतात. साधारणतः मतदानाच्या तारखेच्या एकवीस दिवस अगोदर आचारसंहिता लागू होते. तसंच निवडणुकीची घोषणा होताच आचारसंहिता लागू करण्यात येत असते. आता आदर्श आचारसंहिता कालावधीत काय करू नये, कारण की काय करावे यापेक्षा काय करू नये हे आज जास्त महत्त्वाचं आहे. कारण की आपण कोणती चूक केल्यानंतर आपल्यावरती निवडणूक आयोग आणि पोलिसांची कारवाई होऊ शकते, हे आता आपण बघणार आहोत.
सर्वप्रथम सत्ताधारी किंवा सरकारच्या कामगिरीची कोणतीही जाहिरात सरकारी खर्चाने आचारसंहिता काळात करता येत नाही. मत मतदार असल्याशिवाय मतदान कक्षात आणि योग्य अधिकारपत्राशिवाय मतमोजणीच्या ठिकाणी जाऊ नये. सरकारी कामांची निवडणूक प्रचार कार्यासोबत सरमिसळ गल्लत करू नये. म्हणजेच सरकारी पैसा आणि सरकारी साधने वापरून निवडणुकींचा प्रचार हा करता येत नाही. असे केल्यास निवड आचारसंहिता भंगची कारवाई ही करण्यात येत असते. मतदारांना पैसा व अन्य कुठल्याही प्रकारचे प्रलोभन व आमिष दाखवू नये. मतदारांच्या जातीय समूहाच्या भावना यांना आव्हान करू नये, ठेच पोहोचवू नये. जातीय धर्माच्या वा भाषक गटामध्ये तणाव निर्माण होईल असं कुठलंही कृत्य करू नये. इतर पक्षांचे नेते व कार्यकर्ते यांच्या खाजगी आयुष्यावरती टीका करू नये. इतर पक्षाचे नेते वा कार्यकर्ते यांच्यावर विपर्यास माहिती किंवा आंधळेपणाने झालेले आरोप यांच्याबाबत टीका टिप्पणी करू नये. कोणत्याही प्रार्थना स्थळांचा वापर भाषण, पोस्टर लावणे, प्रचारगीत वाजवणे अशा प्रकारच्या प्रचारासाठी करू नये. मतदारांना प्रलोभनं दाखवणं, दडपण आणणं, घाबरवणं, तोतेगिरी करणं, तोतेगिरी म्हणजेच डमी मतदान करणं, मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या अंतरात प्रचार करणं या गोष्टी करू नयेत. मतदानापूर्वीच्या अठ्ठेचाळीस तासात सार्वजनिक सभा घेणं, मतदारांसाठी वाहनांची व्यवस्था करण्यास मनाई आहे. असे कोणत्याही प्रकारचा आपण कृत्य केल्यास आपल्यावरती आचारसंहिता भंगचा गुन्हा दाखल होऊ शकतो. लोकांच्या मताच्या व त्यांच्या कामाच्या निषेधासाठी घरासमोर निदर्शनं, धरणे देऊ नयेत. स्थानिक कायद्यानुसार कुठल्याही व्यक्तीची मालमत्ता विशेष परवानगीशिवाय ध्वजदंड म्हणजे झेंडा लावू नये, निशाण फडकावणं, सूचना व घोषणा लिहिण्यासाठी वापरू नये. म्हणजेच कुठलीही खाजगी मालमत्तेवरती राजकीय प्रचाराची कुठलीही पोस्टर किंवा जे काही झेंडे असेल ते आपण लावू शकत नाही निवडणुकीचे उमेदवार. त्यासोबतच इतर राजकीय पक्ष आणि उमेदवारांच्या सभा व मिरवणुकीस अडथळा आणू नये. अन्य पक्षांच्या सभा सुरू राहतील त्या ठिकाणून मिरवणूक नेऊ नयेत. शस्त्र म्हणून वापरता येईल अशी कुठलीही गोष्ट मिरवणुकीत जवळ बाळगू नये. इतर उमेदवारांची पोस्टर फाडू नये, खराब करू नयेत. मतदानाच्या दिवशी नावाच्या चिठ्ठ्या दिल्या जातात अशा ठिकाणी पक्षाचं नाव, निशाणी व प्रचार होईल असं कुठलंही साहित्य वापरू नये.
एका जागी स्थिर वा वाहनावरती लावलेला लाऊडस्पीकरचा वापर सकाळी सहा ते रात्री दहा या कालावधीशिवाय करायचा असल्यास संबंधित अधिकाऱ्यांची लेखी परवानगी आवश्यक असते. मित्रांनो, आमची नियमित व कायदेविषयक माहिती पी डी एफ पुस्तके आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी आपण टेलिग्राम हे ॲप डाउनलोड करून आमच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करू शकतात. याची लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, आपण ग्रामपंचायत विषयीचे सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ, ग्रामपंचायतीची ए टू झेड माहिती या सदरामध्ये बरेचसे व्हिडिओ बनवले आहेत. यामध्ये ग्रामपंचायत कशी काम करते, ग्रामसेवकाची कार्य आणि कर्तव्य कोणती, सरपंचाचे अधिकार आणि कर्तव्य कोणती, त्यासोबतच जर ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार होत असेल तर तो कशा प्रकारे बाहेर काढायचा या विषयाची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ मी आपल्याला येथे आय बटनमध्ये देत आहे, तेही आपण नक्की पहा. आता पुढे बघूया, संबंधित अधिकाऱ्यांच्या लेखी परवानगीशिवाय सभा मिरवणुकात लाऊडस्पीकरचा वापर करू नये. लाऊडस्पीकरची परवानगी स्थानिक कायदे, जागेची सुरक्षा, हवामान, सण वा परीक्षांचे दिवस आदी घटकावर अवलंबून असते हे लक्षात घ्यावे. निवडणुकीच्या काळात दारूचे वाटप करू नये. सरकारी सुरक्षा असलेल्या व्यक्तींना सुरक्षा रक्षकासह मतदान केंद्राच्या शंभर मीटरच्या आतील भागात प्रवेश करू नये. खाजगी सुरक्षा व्यवस्था वापरणाऱ्या कुठल्याही व्यक्तीची नेमणूक निवडणूक वा मतदान वा मतमोजणी प्रतिनिधी म्हणून करू नये. आता हे झालं मित्रांनो की कुठल्या गोष्टी या आचारसंहितेच्या काळात या करायच्या नसतात. आता आपण बघणार आहोत की जर एखाद्याने आचारसंहितेचा भंग केला तर त्यावरती कोणती कारवाई होत असते. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच खाली लाईक कमेंट करायला विसरू नका. त्यासोबतच जर आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आता पहिला मुद्दा येतो तो जो कोणी निवडणूक लढवणारा उमेदवार असेल त्यांनी त्याच्या खर्चाचा हिशोब ठेवावा लागतो आणि त्याकरता निवडणूक काळात त्याला स्वतःचं सेपरेट अकाउंट हे काढावं लागतं आणि याची माहिती ही निवडणूक आयोगालाही द्यावी लागते. कलम एकशे एकाहत्तर ई खाली प्रत्येक उमेदवाराने आपल्या निवडणुकीचा खर्चाचा हिशोब आयोगाने दिलेल्या वहीत ठेवायचा असतो. ही तरतूद लोकप्रतिनिधित्व कायदा कलम सत्याहत्तरमध्येही आहे. मागील दोन निवडणुकांमध्ये पहिल्यांदाच अनेक उमेदवारांचे या कलमाखाली खटले दाखल झाले आहे. निवडणूक खर्चाची कमाल मर्यादा लोकसभेसाठी सत्तर लाख, विधानसभेसाठी अठ्ठावीस लाख व ग्रामपंचायतीची नियमाप्रमाणे आहेत. नव्याने सुधारणेप्रमाणे प्रत्येक उमेदवाराला फक्त निवडणूक खर्चासाठी स्वतंत्र खाते उघडून त्यात संपूर्ण खर्च करावयाचा आहे, अन्यथा कलम एकशे एकाहत्तर ई खाली दंडाची शिक्षा आहे. शिवाय उमेदवार अपात्रही ठरू शकतो आणि त्याची निवडही निवडणूक आयोग हा रद्द करू शकतो.
प्रचार साहित्य, सर्व प्रचार साहित्यावर मुद्रक, प्रकाशकाचे नाव, पत्ता आवश्यक आहे. यातील तरतुदीचा भंग झाल्यास सहा महिने कारावास आणि दोन हजार रुपये दंडाची तरतूद आहे. मतदानाच्या दिवशी मतदारांची वाहतूक करणे, परवानगी असलेल्या संख्येपेक्षा जास्त वाहने वापरणे, मतदान केंद्रात गैरवर्तन, केंद्रापासून शंभर मीटर्स हद्दीत प्रचार करणे, निवडणुकीच्या दिवशी व ती संपण्यापूर्वी अठ्ठेचाळीस तासात कोणत्याही जाहीर प्रचार करणे, मतपत्रिका यंत्र पळविणे वा त्या खराब वा नष्ट करण्याचा प्रयत्न करणे, केंद्र ताब्यात घेणे, इतरांच्या प्रचारसभेत अडथळा आणणे, दारूबंदी, वाहतूक नियम, मुंबई पोलीस कायदा, प्रतिबंधात्मक आदेश इत्यादींचा भंग करणे या सर्व बाबींचा आचारसंहिता भंग करणाऱ्या आहेत. यातील बहुतेक बाबी लोकप्रतिनिधी कायद्यात दखलपात्र गुन्हा आहेत व त्यासाठी तीन महिने ते दोन वर्ष कारावास अधिक दंड होतो. शिवाय उमेदवारांची निवड व पक्षाची मान्यता रद्द करण्याची कारवाई ही होऊ शकते. त्यासोबतच मतदानाची गुप्तता, मतदानाच्या गुप्ततेचा भंग होणार नाही याची काळजी संबंधित सर्व कर्मचारी व व्यक्तींनी घ्यावयाची असते. मतदानाच्या गुप्ततेचा भंग झाल्यास तसेच मतदानावर प्रभाव टाकल्यास सहा महिन्यांपर्यंत शिक्षा, दंड होऊ शकतो. निवडणुकीच्या कामावरील कर्मचाऱ्यांनी कर्तव्यात कसूर केल्यास तोही दखलपात्र गुन्हा आहे. मद्य विक्रीवर बंदी म्हणजेच मतदानापूर्वीचे दोन दिवस व मतदानाचा दिवस व मतदानाचा दुसरा दिवस असे एकूण चार दिवस, तसेच मतमोजणीपूर्वी दोन दिवस व मतमोजणी दिवस व त्यानंतरचा एकूण दिवस असे एकूण चार दिवस ही दारूबंदी अंमलात असते. आता याशिवाय मित्रांनो, नामनिर्देशन पत्र म्हणजेच उमेदवारी अर्ज नष्ट करणे, तसा प्रयत्न करणे, निवडणूक अधिकाऱ्याने लावलेली सूचना, दस्तावेज इत्यादी काढण्याचा प्रयत्न, अधिकाराशिवाय यंत्रे स्वीकारणे, ताब्यात ठेवणे, इतरांना देणे, यंत्रास किंवा मतदान साहित्याला नुकसान होईल असे कृत्य करणे हे सर्व गुन्हे असून ते सरकारी कर्मचाऱ्यांकडून घडल्यास त्याला दोन वर्षापर्यंत शिक्षा अधिक दंडाचीही तरतूद आहे. म्हणजेच येथे राजकीय व्यक्तीच नव्हे तर सरकारी कर्मचारी यांनी जर त्यांच्या कार्य आणि कर्तव्यात कसूर केली त्यांच्यावरती शिक्षा आणि दंडाची तरतूद आहे व इतरांकडून घडल्यास त्या सहा महिन्यांपर्यंत शिक्षा अधिक दंड होऊ शकतो. त्यासोबतच मतदानाच्या दिवशी सर्व उद्योग, व्यवसाय, व्यापार इत्यादी आस्थापना म्हणजेच कंपन्या हे त्यांच्या कर्मचाऱ्यांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पगारी सुट्टी देतील. तसेच न करणाऱ्या व्यवस्थापनास दंडही होऊ शकतो. म्हणजे मतदानाचा अधिकार बजावता यावा म्हणून काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना त्यांना सुट्टी देणे हे कायद्यानुसार बंधनकारक आहे.
मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आचारसंहिता म्हणजे काय हा नक्कीच आवडला असेल अशी आशा करतो. आपण माहिती असायलाच हवी यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. त्यासोबतच आपल्याला आमची नियमित माहिती, कायदेविषयक पी डी एफ्स आणि पुस्तके जर आपल्या मोबाईलवरती हवी असेल तर आपण टेलिग्राम ॲप डाउनलोड करून आमचे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याची लिंक मी आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहेत. धन्यवाद मित्रांनो.